मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee या मुस्लिम मतांसाठी किती लाचार आहेत हे त्यांनी यापूर्वीसुद्धा अनेकदा दाखवून दिलेलं आहेच आणि ती मतं मिळवण्यासाठी त्या कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, काहीही करू शकतात हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलेलं आहेच. आणि त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी पश्चिम बंगालची पोलीस तर एका पायावर हातात बांगड्या घालून आणि मान झुकवून क्या हुकुम है मालिक म्हणत नेहमीच तयार असतेच. फक्त mamata banerjeeंनी एक आदेश द्यायचा असतो त्यांना की या या राज्यात जाऊन अमुक अमुक व्यक्तीला अटक करायची आहे. पश्चिम बंगालची पोलीस दुसऱ्या दिवशीच त्या राज्यात जाऊन पोहोचते. अरेस्ट वॉरंट असो किंवा नसो त्या व्यक्तीला अरेस्ट करण्याची हिंमत दाखवते. नंतर पश्चिम बंगालची इज्जत कितीही की जाऊ दे देशभरात, पण तरीसुद्धा आपल्या मालकीन साहेबांचा आदेश मानणं हे पश्चिम बंगालच्या पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. आणि मला तर आजकाल वाटतं की पश्चिम बंगालची पोलीस जितकी लाचार आहे आपल्या मुख्यमंत्र्यासमोर, तितकी लाचारी कोणत्याही पोलिसांमध्ये नाही आहे इतर राज्यांच्या. तमिळनाडू, कर्नाटक किंवा पंजाबची पोलीस तर मला वाटतं की उगाचच बदनाम आहे. सगळ्यात जास्त करप्ट आणि झुकलेली पोलीस ही पश्चिम बंगालची आहे. आणि आपल्याला किती मुसलमानांची चिंता आहे, आपण मुसलमानांच्या धर्मांचं किती जास्त काळजी करतो, तुमच्या धर्माची विटंबना होऊ नये हे तुमच्यापेक्षा आम्हाला किती गरजेचं वाटतं हे mamata banerjeeंनी अजून एकदा सिद्ध करण्यासाठी यावेळी कोणत्याही राजनेत्याला किंवा मोठ्यातल्या मोठ्या ॲक्टिव्हिस्टला नाही, तर एक 22 वर्षाच्या मुलीला हरियाणामधून अटक करण्याची एक दुर्दैवी घटना mamata banerjeeने घडवून आणलेली आहे. ती मुलगी पुण्यातच सिम्बायोसिस कॉलेजला कायद्याचा अभ्यास करते. तिचं नाव म्हणजे sarmistha panoli. तिथं इंस्टाग्रामवर आणि ट्विटरवर एक छोटंसं हँडल आहे. तिला 1 लाखच्या जवळपास काहीतरी फॉलोवर्स आहेत. ती पाकिस्तानच्या फेक प्रपोगेंडाला एक बस्ट करण्यासाठी, त्याला एक खोटं सिद्ध करण्यासाठी त्यांच्या विरोधात एक छोटंसं 1 मिनिटाची व्हिडिओ त्या मुलीने बनवलेली होती. आणि मी परत एकदा म्हणतोय, ती व्हिडिओ भारतीय मुसलमानांसाठी किंवा भारतात राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला उद्देशून नव्हती. तुम्हाला आठवण असेल की पाकिस्तानमधल्या एका खासदारांनी त्यांच्या संसद भवनेत एक टिप्पणी केलेली होती राम मंदिराच्या संदर्भात. त्या महिलेने म्हणलेलं होतं की राम मंदिर आम्ही तोडू आणि त्याच्या जी बाबरी मस्जिद तुम्ही लोकांनी तोडून राम मंदिर बनवलंय ती बाबरी मस्जिद आम्ही पुन्हा एकदा बनवू आणि त्या मस्जिदीची पहिली वीट आमचा सैनिक टाकेल आणि त्या मस्जिदीमधली पहिली नमाज आमचा लष्कर प्रमुख म्हणजे आसिम मुनीर वाचेल, असं वक्तव्य त्या खासदारांनी केलेलं होतं. आणि त्यालाच प्रत्युत्तर देताना शर्मिष्ठाने एक रील बनवलेली होती जी की ट्विटरवर फार जास्त व्हायरल झाली. आता दुर्दैवाने त्या रीलमध्ये तिने मुसलमानांचे पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी जरा एक अभद्र टिप्पणी केलेली होती, जी की मी मान्य करतोच आणि जी करायला नको होती हे सुद्धा मी मान्य करायला तयार आहे.
पण त्या 22 वर्षाच्या मुलीने जेव्हा तिच्या विरोधात एक रेपचे तिला धमकी मिळायला लागल्या किंवा तिच्या हत्येची तिला एक मेसेजेस जायला लागले आणि तिच्या विरोधात लोकांनी FIR वगैरे केल्या, तेव्हा तिने अनकंडिशनल माफी मागितलेली होती. ती व्हिडिओसुद्धा त्या मुलीने डिलीट केलेली होती. तरीसुद्धा 15 मेच्या रोजी कोलकाता पोलिसांजवळ एक FIR दाखल केली जाते. वजाहत खान नावाचा हा व्यक्ती आहे ज्याने ही FIR दाखल केली आणि त्याच FIRच्या बेसिसवर शर्मिष्ठा जोपर्यंत महाराष्ट्राच्या बाहेर जात नाही तोपर्यंत कोलकाता पोलिसनी वाट बघितली, कारण पुण्यात येऊन तिला अटक करणं इतकी हिंमत कोलकाता पोलीसमध्ये नाही आहे आणि पुण्याची पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस इतकी नपुंसक नाही आहे की कोलकाता पोलीस इथे येईल आणि शर्मिष्ठाला अटक करून घेऊन जाईल. याच्या विरोधात कारवाई महाराष्ट्रात होणारच हे ममता बॅनर्जीला आणि त्यांच्या पोलिसांना माहिती होतं. त्यामुळे शर्मिष्ठा जोपर्यंत हरियाणात जात नाही, गुरुग्रामला जात नाही तोपर्यंत तिची वाट बघितली. आणि ज्या दिवशी या लोकांना माहिती मिळाली की ती गुरुग्रामला गेली आहे त्या दिवशी लगेच बेशरम कोलकाता पोलीस लगेच गुरुग्रामला जाऊन पोहोचते आणि अरेस्ट वॉरंट नसताना त्या 22 वर्षीय मुलीला अटक करते आणि अटक करून कोलकाताला घेऊन जाते. आणि हे तर जगजाहीर आहेच की हरियाणाची पोलीस आणि दिल्ली पोलीस ही किती कामचुकार आहे. आजपर्यंत एक सुद्धा धड काम या दोन्ही राज्यांच्या पोलिसांना जमलेलं नाहीये. त्यामुळे या पोलिसांकडून मला कोणतीही अपेक्षा नव्हतीच आणि नाही आहेच. त्यामुळे एखादी पोलीस दुसऱ्या राज्याची तुमच्या राज्यात येते, अरेस्ट वॉरंट नसताना सुद्धा तुमच्या राज्यात येऊन एखाद्या व्यक्तीला अटक करते आणि तुमची पोलीस त्या ठिकाणी नाहीच, इतकी निर्लज्ज गोष्ट मला वाटत नाही दुसऱ्या राज्यात कुठेही घडली असेल. UP उत्तर प्रदेशमध्ये तर हे करणं अशक्यच आहे. अजित भारती एक पॉप्युलर यूट्यूबर आहेत, त्यांना सुद्धा कोलकाता पोलीस एकदा उत्तर प्रदेशमध्ये येऊन अटक करण्याचा प्रयत्न करून गेलेली होती, पण तेव्हा उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी त्यांना वाचवलेलं होतं कारण त्यांच्याकडे अरेस्ट वॉरंट नव्हता. पण हरियाणाची पोलीस तर कामचुकार आहेच, त्यामुळे त्या घटनेवर जाणं, त्या मुलीला वाचवणं, ते BJP शासित प्रदेश का असेना पण पोलीस कामचुकार आहेच ना. त्यामुळे त्या मुलीला वाचवण्यासाठी हे लोक त्या ठिकाणी सुद्धा गेले नाहीत आणि त्या मुलीला अरेस्ट वॉरंट नसताना सुद्धा कोलकाता पोलीस कोलकाताला घेऊन गेली. आणि आज त्या मुलीच्या विरोधात अलीपूर डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये केस सुरू आहे आणि कोर्टाने सुद्धा, आणि मला याच्यावर काही टिप्पणी करायची नाही आहे कारण कोर्टाकडून मला कोणतीही अपेक्षा नाही आहे, मी यापूर्वी सुद्धा अनेक व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे. त्या अलीपूर जिल्हा न्यायालयाने तिला 14 जुलैपर्यंत एक न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता मित्रांनो विचार करा की इतर कोणत्याही BJPच्या नेत्याने फक्त BJPचे IT सेलचे हेड अमित मालवीया यांना सोडलं किंवा इतर छोट्या मोठ्या नेत्यांना काही सोडलं तर शर्मिष्ठाची बाजू मांडण्यासाठी कोणताही वरिष्ठ BJPचा नेता समोर आलेला नाही आहे.
मुख्यमंत्री पदावर बसलेला व्यक्ती, उपमुख्यमंत्री पदावर बसलेला व्यक्ती किंवा महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा इतर कोणत्याही मोठ्या राज्यांना रूल करणाऱ्या BJPच्या नेत्यांनी या मुलीविषयी कोणतीही एक ट्वीटसुद्धा साधं केलेलं नाही आहे. आणि याचंच मला दुःख वाटतंय, कारण NDAमधले Pawan Kalyan, jansena पक्षाचे प्रमुख, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री यांनी ट्वीट करून शर्मिष्ठाची बाजू मांडली आहे. त्यांनी जे ट्वीट केलंय आणि जे मुद्दे त्यांनी आपल्या त्या ट्वीटमध्ये मांडले आहेत, मला नाही वाटत इतर कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला किंवा BJPच्या नेत्यांमध्ये इतकी हिंमत सुद्धा आहे. Pawan Kalyanनी जे आपल्या ट्वीटमध्ये म्हटलं आणि जे मुद्दे त्यांनी आपल्या ट्वीटमध्ये मांडलेले आहेत ते मला वाटतं की प्रत्येक हिंदूंनी समजून घेतले पाहिजेत, कारण असे मुद्दे मांडण्याची हिंमत इतर कुठल्याही नेत्यांमध्ये सध्या तरी नाही आहे. ते आपल्या ट्वीटमध्ये म्हणतात की शर्मिष्ठाचे शब्द काहींना खेदजनक आणि दुखावणारे होते, ज्याविषयी मी सुद्धा म्हणालोच की जे अभद्र शब्द त्या मुलीने वापरलेले होते त्याविषयी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये एक चर्चा करू शकतो. आणि तीच गोष्ट Pawan Kalyan यांनी सुद्धा म्हटली आहे. पुढे ते म्हणतात की तिने आपली चूक मान्य केली आहे, व्हिडिओ डिलीट सुद्धा तिने केला, माफी मागितली, तरीही पश्चिम बंगालच्या पोलिसांनी तिच्या विरोधात तातडीने कारवाई केली. पण तृणमूल काँग्रेसचे निवडून आलेले खासदार सनातन धर्माची थट्टा करतात, जेव्हा लाखो लोकांची जे हिंदू आहेत त्यांना खोल तीव्र वेदनांबद्दल काय, त्यांची भावना जी दुखावते, हिंदूंचं जे अपमान होतं जे की निवडून आलेले खासदार TMCचे करतात त्याबद्दल काय, असा प्रश्न Pawan Kalyan यांनी विचारलेला आहे. आणि पुढे अजून एक प्रश्न ते विचारतात की सनातन धर्माला जे जे लोक घाणेरडा धर्म म्हणतात त्यांना तुम्ही अटक कधी करणार, किंवा त्यांची माफी कुठे आहे, त्यांची त्वरित अटक अजूनपर्यंत का झाली नाहीये? धर्मनिरपेक्षता काहींसाठी ढाल आणि इतरांसाठी तलवार ही ठरू शकत नाही. दुटप्पी भूमिका कोणत्याही राज्याची सरकार किंवा पोलीस करू शकत नाही, हाच मुद्दा त्यांनी या ट्वीटमध्ये मांडलेला आहे. आणि त्यांनी पश्चिम बंगालच्या पोलिसांना हा सरळ संदेश सुद्धा दिला आहे की पश्चिम बंगालची पोलीस, संपूर्ण राष्ट्र आणि या राष्ट्राची जनता तुम्हाला पाहते. तुम्ही एका मुलीला तिने एका धर्माविषयी एखादी टिप्पणी केली आणि आपला देश हा लोकशाही आहे, इथे कोणत्याही प्रकारची डिक्टेटरशिप नाही आहे की हा शरियावर चालणारा देश नाही आहे की तुम्ही मुस्लिम धर्माविषयी काही एखाद्या व्यक्तीने टिप्पणी केली की त्याला तुम्ही लगेच अटक करणार आहात. त्यामुळे Pawan Kalyan म्हणतात की सर्वांशी न्यायाने वागा. त्यामुळे मी म्हणतोय की जे मुद्दे Pawan Kalyan यांनी उचललेले आहेत ना की निवडून आलेले TMCचे खासदार, मी स्क्रीनवर त्यांचे ट्वीट्स लावतोय, त्यांनी शिवलिंगासाठी आणि इतर देवी देवतांसाठी कशा प्रकारचे ट्वीट्स केलेत हे ट्वीट्स मी स्क्रीनवर दाखवतोय, ते ट्वीट्स नीट बघा.
या मुलीने जे शब्द वापरलेले आहेत ना, ते कोणत्याही भारतीय मुसलमानासाठी नव्हते. ती रील तुम्ही अजूनही कुठेतरी तुम्हाला सापडेल. आता ऑफिशियल ट्विटर हँडलवर तिच्या नाही आहे किंवा इंस्टाग्रामवर मिळणार नाही आहे, कारण तिने ते डिलीट केलं आहे. पण तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर एखाद्या चॅनलवर ती रील भेटेल. ती रील ऐका आणि तुम्हाला सुद्धा कळेल की ती रीलमध्ये वापरलेले शब्द ती पाकिस्तानी खासदारासाठी तिने वापरलेले होते. भारतातील मुसलमानाला काही वेदना व्हाव्यात किंवा त्यांच्या धर्माची विटंबना करण्यासाठी शर्मिष्ठानी कोणतीही रील बनवलेली नव्हती. पण तरीसुद्धा त्या वजाहत खाननी जी FIR तिच्या विरोधात केली, त्या वजाहत खानने सुद्धा यापूर्वी आपल्या मा कामाख्याविषयी आणि अनेक हिंदू देवी देवतांविषयी जे ट्वीट, जे फेसबुक पोस्ट केलेले आहेत त्याविषयी कोणी FIR का नाही केली, ते सुद्धा मी स्क्रीनवर लावतोय. त्या बेशरम व्यक्तीने ज्या प्रकारचे ट्विट्स केले ते मी वाचून सुद्धा दाखवू शकत नाही, इतके अभद्र ट्विट्स आहेत ते आपल्या देवतांविषयी. श्रीकृष्णाविषयी तर त्यांनी जे लिहिलंय ते खरंच कोणत्याही हिंदूला किंवा इतर धर्माच्या व्यक्तीला सुद्धा लाजवणारा आहे. त्यामुळं मी म्हणतोय की जेव्हा जर वजाहत खानविषयी समजा की BJPच्या एखाद्या कार्यकर्त्यांनी किंवा हिंदूनेच म्हणा कोलकाता पोलीसला जाऊन FIR केली तर कोलकाताची पोलीस ही वजाहत खानला अटक करेल का? आणि अटक केल्यानंतर अलीपूर जिल्हा न्यायालय त्याला न्यायालयीन कोठडी सुनावेल की कन्हैयालालचे राजस्थानमधले हत्यारे जसं त्यांना एक बेल दिली तसंच या लोकांनाही बेल देऊन टाकेल, कारण या लोकांनी हिंदू धर्माची विटंबना केली आहे ना. कोर्टाला, न्यायालयाला फक्त मुस्लिम धर्मच दिसतो. न्यायालय तर आजकाल असं वागायला लागले की मुस्लिम धर्माचे रक्षण करते तेच आहेत. जे न्यायालयात बसलेले न्यायाधीश आहेत त्यांना असं आजकाल वाटतं की आम्हीच मुस्लिम धर्माचे एक संरक्षण करते आहोत आणि मुस्लिम हे मायनॉरिटी आहे, त्यांची जनसंख्या ही जगातली सगळ्यात दुसरी भारतात का असेना, पण तरीसुद्धा ते मायनॉरिटी आहेत आणि त्यांची रक्षा करणं ही आपलं एकमेव अधिकार आहे. आपण न्यायाधीश झालोच यासाठी आहोत की मुसलमानांची आपल्या रक्षा करायची आहे. mamata banerjeeविषयी तर बोलण्यासारखं काहीच उरलेलं नाहीये. पण मला दुःख या गोष्टीचं झालं की BJPच्या कोणताही नेता आज शर्मिष्ठाच्या बाजूला बोलण्यासाठी येत नाहीये किंवा जे right wing social media हँडलसुद्धा तिचे व्हिडिओ शेअर करत होते ते सुद्धा आज म्हणतायत की शर्मिष्ठाला असे शब्द वापरायला नको होते. तुम्ही अगोदर तिचा व्हिडिओ शेअर केला, तिला व्हायरल केलं आणि अनेक लोकांनी तिचा ॲड्रेससुद्धा हा पब्लिक केला, सार्वजनिक केला आणि जेव्हा तिच्या विरोधात डेथ थ्रेट्स किंवा तिला रेपची धमकी मिळायला लागली तेव्हा तुम्ही तुमचं नाव मागे घ्यायला लागला. इतके बेशरम लोक जर राईट विंग असतील तर त्यांची सुद्धा आम्हाला गरज नाही आहे, नाही गरज आहे. अशा लोकांनी आमची बाजू मांडू नये. आज मी शर्मिष्ठाच्या बाजूला उभा आहे तेव्हा सुद्धा उभा होतो आणि उद्या सुद्धा उभा राहील, कारण तिने बोललेले शब्द भारतातील मुसलमानासाठी नव्हते.
आणि कोलकाता पोलीसने, मी जसं मागच्या व्हिडिओजमध्ये म्हणालो, आपल्या खांद्यावरला तो पश्चिम बंगालचा टॅग काढावा लवकरात लवकर, कारण पश्चिम बंगाल नावाचा राज्य हा माझ्या भारतात येतो, तो भारताचा अनभिज्ञ भाग आहे. या भारताकडून पश्चिम बंगाल कोणीही हिसकावून घेऊ शकत नाहीये. आणि त्या राज्याची पोलीस जर एखाद्या व्यक्तीला पाकिस्तानच्या खासदाराला काही बोललं म्हणून अटक करणार असेल तर तुम्ही पश्चिम बंगालची पोलीस नाही आहात, तर पाकिस्तानच्या पंजाबची पोलीस आहात. तसं लिहा खांद्यावर की आम्ही आसिम मुनीरचे गुलाम आहोत म्हणून. आणि mamata banerjeeंनी सुद्धा आता पाकिस्तानची सिटिझनशिप घ्यायला काही हरकत नाही आहे, तुम्हाला देतील सुद्धा, रेड कार्पेट घालतील की या mamata banerjee आमच्या देशात तुमची गरज आहे, तुमच्यासारख्या लोकांचीच आम्हाला गरज आहे किंवा कमी आहे आमच्या देशात. खरंच लाज वाटते मला, लाज, की BJP सारखे नेते जे आहेत ते हिंदूंकडून मतं घेतात, पण जेव्हा हिंदू बोलतो आणि जेव्हा कट्टरपंथी मुसलमान आपल्या राज्यांमधील सत्तेचा गैरवापर करण्यासाठी त्यांच्या विरोधात FIR करतात तेव्हा BJP आपल्याच लोकांना एकतर आपल्या पक्षामधून निलंबित करते. नुपूर शर्मा याचं उदाहरण आहेच. आणि आता शर्मिष्ठा सुद्धा या BJPच्या एक दुटप्पी भूमिकेची शिकार झालेली आहे. सुवेंदू अधिकारी पश्चिम बंगालमधले BJPचे प्रदेशाध्यक्ष हे शर्मिष्ठाची बाजू मांडतायत. पण मित्रांनो, माझा खेद हा आहे की सत्तेमधले BJPचे नेते पुढे का येत नाहीयेत? सत्तेमधला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठे आहेत? इतक्या राज्यात तुमची सरकार आहे, कधी बोलणार आहात? आज जर नाही बोललात तर उद्यासुद्धा तुम्हाला मतं मागण्याची कोणताही अधिकार नाहीये, हक्क नाहीये, येऊ नका मतं मागायला. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता. आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.